प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ranjeetsingh mohite patil यांचा राजकीय संयम या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या भारतीय जनता पक्षातील महाराष्ट्रातील वरिष्ठ नेते ranjeetsingh mohite patil यांच्याबाबत कोणती भूमिका घ्यायची याबद्दल मोठ्या गोंधळामध्ये आणि संभ्रमावस्थेत सापडल्याचे दिसत आहेत. ranjeetsingh mohite patil यांनी पक्षविरोधी काम केल्यामुळं त्यांना भारतीय जनता पक्षाकडून शिस्तभंगाची नोटीस पाठवण्यात आली. परंतु दुसऱ्या बाजूला पक्ष नोंदणी किंवा पक्ष सदस्य नोंदणी प्रक्रियेमध्ये ranjeetsingh mohite patil यांनी उत्कृष्ट योगदान दिल्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून ranjeetsingh mohite patil यांचं कौतुक करण्यात आलं. म्हणजे एका बाजूला भारतीय जनता पक्षाकडून ranjeetsingh mohite patil यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे ranjeetsingh mohite patil यांचं कौतुक करताना दिसत आहेत. त्यामुळं ranjeetsingh mohite patil यांच्याबाबत भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते हे सध्या मोठ्या कन्फ्युजन मध्ये दिसत आहेत की ranjeetsingh mohite patil यांच्याबाबत नक्की भूमिका कोणती घ्यायची. ranjeetsingh mohite patil यांचं पक्षातून निलंबन करायचं की त्यांना पक्षामध्ये मोठी जबाबदारी द्यायची. भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी ram satpute यांनी ranjeetsingh mohite patil यांच्यावरती पक्षाने कारवाई करावी अशी मागणी केली होती. ram satpute यांची मागणी लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयाकडून ranjeetsingh mohite patil यांना पक्षविरोधी कारवाई केले कारवाई केल्यामुळं किंवा पक्षशिस्तीचं उल्लंघन केल्यामुळं त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आणि त्यांना सात दिवसात उत्तर मागण्यात आलं. अर्थातच ranjeetsingh mohite patil यांनी आपलं उत्तर दिलेलं आहे, म्हणजेच नोटीसीला उत्तर दिलेलं आहे. परंतु त्यानंतर नोटीसीनंतर जवळजवळ दोन महिन्यांचा कालावधी लोटलेला आहे. परंतु या दोन महिन्यामध्ये ranjeetsingh mohite patil यांच्याबाबत भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील वरिष्ठ नेत्यांनी अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ranjeetsingh mohite patil यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात काम केलं अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामधून देवेंद्र फडणवीस यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी दिली, परंतु त्या उमेदवारीला mohite patil कुटुंबातून किंवा mohite patil गटाकडून विरोध करण्यात आला. परंतु mohite patil गटाच्या विरोधानंतरही देवेंद्र फडणवीस यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी ही माढा लोकसभा मतदारसंघामधून कायम ठेवली. परंतु mohite patil गटाकडून मोठा निर्णय घेण्यात आला. dhairyashil mohite patil यांनी भारतीय जनता पक्ष सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. dhairyashil mohite patil यांना शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली आणि माढा लोकसभा मतदारसंघामधून dhairyashil mohite patil हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यामुळं dhairyashil mohite patil यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन भूमिका घेतल्यामुळं देवेंद्र फडणवीस खरं तर नाराज झाले होते. आणि एकंदरीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यामध्ये mohite patil गटाने आपली राजकीय ताकद ही भारतीय जनता पक्षाला दाखवून दिलेली आहे आणि त्या राजकीय ताकदीची दखल ही देवेंद्र फडणवीस यांना घेणं खरं तर भाग आहे. कारण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला चांगलं यश मिळालं, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार आमदार mohite patil यांच्यामुळे खरं तर निवडून आले. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघ असेल आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची जागा निवडून आणण्यामध्ये mohite patil गटाची भूमिका अत्यंत निर्णायक राहिली. त्यामुळं mohite patil यांना दुखावून राजकारण करणं किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये जर भारतीय जनता पक्षाला चांगल्या पद्धतीनं यश मिळवायचं असेल, भारतीय जनता पक्ष जर बळकट करायचा असेल तर रणजितसिंह तर ranjeetsingh mohite patil यांच्यासारखा मातब्बर नेता आपल्या पक्षात असणं ही भारतीय जनता पक्षाची खरं तर गरज आहे. माजी आमदार ram satpute यांनी कितीही mohite patil यांचा विरोध केला तरी सुद्धा mohite patil यांचं सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्व हे त्यामुळं कमी होणार नाही. कारण गेल्या तीस ते चाळीस वर्षात सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये mohite patil यांना मानणारा एक मतदार वर्ग तयार झालेला आहे किंवा सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणामध्ये mohite patil यांचं आतापर्यंत खरं तर वर्चस्व राहिलेलं आहे आणि ते वर्चस्व सहजासहजी संपवणं भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं शक्य नाही. त्यामुळं जर भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत राज्यामध्ये स्वबळावरती जर बहुमत मिळवायचं असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये ranjeetsingh mohite patil यांच्यासारखा मातब्बर नेता आपल्या पक्षाबरोबर असणं ही भारतीय जनता पक्षाची मोठी गरज आहे. त्यामुळं सध्या ranjeetsingh mohite patil हे भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या संयमानं राजकीय भूमिका घेताना दिसत आहेत. ranjeetsingh mohite patil हे संयमी नेते म्हणून ओळखले जातात. अर्थातच जर भारतीय जनता पक्षाने मंत्रिमंडळामध्ये ranjeetsingh mohite patil यांना संधी दिली असती तर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाबद्दल एक वेगळा संदेश गेला असता किंवा एक सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्ष चांगल्या रीतीनं मजबूत झाला असता. अर्थातच सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयकुमार गोरे यांना दिलेलं आहे. जयकुमार गोरे हे mohite patil यांचे विरोधक म्हणून ओळखले जातात, परंतु ranjeetsingh mohite patil यांची राजकारणातील सध्याची भूमिका आणि एकंदरीत सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात जर भारतीय जनता पक्षाला आपला दबदबा किंवा आपलं वर्चस्व वाढवायचं असेल तर ranjeetsingh mohite patil यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ranjeetsingh mohite patil यांच्यासारख्या तरुण तडफदार नेत्याचा आपल्या पक्षाला कशा पद्धतीने फायदा होईल याच दृष्टीनं भारतीय जनता पक्ष सध्या विचार करताना दिसतोय. कारण जरी माजी आमदार ram satpute असतील किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे mohite patil विरोधक म्हणून ओळखले जात असले तरी सुद्धा सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात ranjeetsingh mohite patil असतील किंवा mohite patil गटाची जी राजकीय शक्ती आहे किंवा राजकीय ताकद आहे ती भारतीय जनता पक्षाला आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील वरिष्ठ नेत्यांना चांगलीच कळालेली आहे. त्यामुळे जर सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला पुढच्या काळात राजकीय दृष्ट्या जर यश मिळवून द्यायचं असेल तर ranjeetsingh mohite patil यांच्यावरती कारवाई करण्यापेक्षा त्यांना पक्ष संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते असं चित्र किंवा तशा प्रकारचे संकेत सध्या दिसत आहेत. त्यामुळे एक प्रकारे ranjeetsingh mohite patil हे ज्या संयमानं सध्या भूमिका घेताना दिसत आहेत आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून त्यांच्यावरती कितीही आरोप केले जात असले तरी सुद्धा ranjeetsingh mohite patil यांच्याकडून खरं तर या सर्वांवरती एक प्रकारे संयमानं त्या गोष्टीकडे पाहण्याचं काम ranjeetsingh mohite patil करत आहेत. म्हणजेच एक प्रकारे ranjeetsingh mohite patil यांचा राजकीय संयम हा माजी आमदार ram satpute असतील यांच्यावरती भारी पडताना दिसतोय आणि ranjeetsingh mohite patil यांची गरज ही भारतीय जनता पक्षाला जास्त आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील यांच्याकडून ranjeetsingh mohite patil यांच्याबाबत ठोस अशी कोणती भूमिका सध्या तरी घेण्यात येत नाही. त्यामुळे एकंदरीत ranjeetsingh mohite patil हे भाजपमध्येच राहतील, त्यांच्यावरती भाजप कोणतीच कारवाई करणार नाही अशा प्रकारचे संकेत सध्या तरी मिळत आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्ष हा ranjeetsingh mohite patil यांच्याबाबत कोणती भूमिका घ्यायची यामुळे कुठेतरी गोंधळलेला वाटतोय किंवा भारतीय जनता पक्षातील महाराष्ट्रातील वरिष्ठ नेते गोंधळलेले वाटतात. परंतु ranjeetsingh mohite patil मोठ्या संयमानं आणि आत्मविश्वासानं खरं तर पुढे जाताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत ranjeetsingh mohite patil यांची गरज लक्षात घेता भारतीय जनता पक्ष त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करेल असं सध्या तरी वाटत नाही. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि